बोला सर.
प्रकाश आनंदा सूर्यवंशी, भडगावचा राहतो आणि हा जुना पिंपळगाव रस्ता आहे. पावसाळ्यात लय आलो होता इकडं जायला, पायी पायी जायला सुद्धा जागा राहत नाही आणि पावसाळ्यात 9 मंदिराजवळ कमरेबरोबर पाणी असतं इथं. पूर्ण रस्त्यावर खड्डे आहेत, उभ्याबरोबर कमरेवर खड्डे आहेत रस्त्यावर, गाडीसुद्धा जात नाही, पायी जायला त्रास होतो.
किती किलोमीटरचा रस्ता आहे?
हा स्टँडपासून 2 किलोमीटर येईल.
किती वर्षापासून प्रलंबित आहे हा रस्ता?
3-4 वर्षापासून चाललं.
काय मागणी आहे तुमची?
आमदारकडे बी अर्ज दिला आम्ही, याच्याकडे दिलं, नगरपालिकेत दिलं, त्यांनी अजूनपर्यंत रस्ता तयार केला नाही.
काय सांगता ते तुम्हाला?
हो सांगता, पण ते काय करतच नाही ते. तर आता मंजूर झाला तेव्हा झाला, काही करतच नाही ना ते. नाही केलं तर मग आता उपोषणाला बसू आम्ही.
किती शेतकऱ्यांचा मार्ग आहे इथून?
कमीत कमी 200-250 शेतकऱ्यांचा आहे, 2000.
2000. मग या रस्त्याच्या मागणीसाठी पुढील काय असणार आहे आपला जो?
आता काय मागणार, आता ते रस्ते तयार करत नाही तर मग उपोषणालाच बसावं लागणार शेवटी, काय करणार.
जो रस्ता, मी अवधूत अर्जुन महाजन, शेतकरी इथला, टोणगाव शिवार गोडदे रस्ता. हा रस्ता भारताला स्वातंत्र्य मिळालं तसं असून एकचदा खडीकरण झालेलं आहे. आमदार गुलाब नारायण पाटील यांच्या ते या रस्त्याचं खडीकरण झालं. त्यांनी पिंपळगावला फरशीसुद्धा बसवली होती. त्याच्यानंतर ते फरशी पण वाहून गेली आणि हा रस्ता पण वाहून गेला. आणि 4 महिन्यातून 2 महिन्यातून कोणी कोणाच्या हातपाय मोडतात. शेतमजूर, महिला, गोरगरीब असे या रस्त्याने वापरतात, पण कोणीही या रस्त्याकडे ढुंकून पाहत नाही.
किती किलोमीटरचा आहे हा रस्ता?
जर हा रस्ता 7-8 किलोमीटरचा आहे.
कुठून ते कुठून आहे हा रस्ता?
भडगावपासून तर थेट गिरणा नदी पिंपळगावपर्यंत. तरी या रस्त्याकडे मायबाप सरकारने, संबंधित जिल्हा परिषद, बांधकाम विभाग यांनी निवेदन दिलेलं आहे. या कानाने निवेदन घेतात आणि या कानाने ऐकून सोडून देतात ते. प्रत्यक्षात काही कारवाई नाही. तरी जर नाही रस्ता झाला तर आम्ही महिलांसहित उपोषणाला बसू. आता दुसरा पर्यायच नाही आमच्याकडे.
आमचा हा पिंपळगाव जुना रस्ता 1.5 किलोमीटर अंतर आहे. हा रोड व्हायला पाहिजे आणि अत्यंत अत्यंत म्हणजे काळाची गरज झाली आहे ते आम्हाला. धड रस्त्याने पाऊस पडल्यानंतर चालता येत नाही, वाहनं चालवता येत नाही, सायकल चालवता येत नाही, पायी चालता येत नाही ना मोटरसायकल चालत नाही. आम्ही धडाधड पडतो रस्त्याने. माझी मोटरसायकल आत्ता पंक्चर झाली आहे. आम्ही आमदार साहेबांकडे भरपूर वेळेस मागणी केली की आमचा रोड बनवून द्या, आमचा रोड बनवून द्या. आम्ही स्वतः गेलो, सगळे शेतकरी मिळून गेलो आहे, गाडी करून गेलो आहे, निवेदन दिले, तरी आमदार साहेब आमच्या रस्त्याकडे पाहायला तयार नाही.
हा रस्ता कुठून ते कुठपर्यंत आहे?
भडगावच्या बसस्टँडपासून तर पिंपळगावपर्यंत हा रस्त्याचं अंतर येतं 2 किलोमीटर.
नाही, ग्रामीण रुग्णालय.
ग्रामीण रुग्णालयापासून तर पिंपळगावपर्यंत 2 किलोमीटरचं अंतर आहे याचं.
तर हा रस्ता इथे कमीत कमी 2000 शेतकऱ्यांचा वापर आहे.
किती शेतकऱ्यांचा वापर आहे इकडनं?
दोघं साईडने जर जर पकडलं तर दोन. आणि विशेष म्हणजे पिंपळगाव जायला हा शॉर्टकट रस्ता आहे. नदी कोरडी राहिल्यानंतर सगळे लोक पिंपळगाववाले बी इकडनं जाता, इकडनं येता. त्या बिचाऱ्यांचे 50 रुपये वाचता, पेट्रोल वाचतं, टाईम वाचतो. पण हा रस्ता व्हायलाच तयार नाही तर काय ते बी येतील, काय आम्ही बी वापरायचं? माल निघायला तयार नाही, भरलेल्या गाड्या पलटी होता, चाकं तुटता, गाड्या पंक्चर होता, माणसं पडता, ट्रॅक्टरांचे शील तुटून जाता. आता वाळवाल्यांनी सगळा सत्यानाश लावून ठेवला आहे. काय वापरणार आहे शेतकरी, काय चालणार आहे तिथे?
काय मागणी आहे तुमची शासनाकडे?
आमच्या शासनाकडे काय, आमचे कार्यसम्राट आमदार साहेब आहेत मोठे, एकदम कार्यसम्राट आहेत ते. भरपूर कार्य केलं आहे त्यांनी भडगाव पाचोरा तालुक्यामध्ये. एवढे कामं केले की ऑल Maharashtra मध्ये त्यांचं नाव निघतंय. आणि फक्त हाच रोड करत नाही ते, काय कारण त्याचा आम्हाला कळायला मार्ग नाही आहे. आम्ही काय त्यांचं घोडं मारलं आहे काय माहिती. हाच रोड करत नाही आहे ते.
न झाल्यास आपला काय मार्ग आहे पुढील?
उपोषणाला बसणार आहे आम्ही. सरळ सरळ मार्ग आहे की उपोषणाला बसणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही आता.
मैं शफीक मुजावर बोल रहा भड़गांव से। पिपलगांव रास्ता टोणगांव शहर में ज़मीन है हमारी। रास्ते की बहुत दिक्कत है। बारिश में मजदूर आता नहीं, गाड़ी बैल आती नहीं जल्दी। गाड़ी वाले को लगाओ तो गाड़ी वाले आती नहीं, कहते रास्ता ख़राब है। मजदूर भी नहीं आता, माल हाल काटने की दिक्कत आती बहुत। पैसे ज़्यादा मांगते मजदूर। फिर पहली शेतकरी परेशान है, भावराव मिलता नहीं, उसमें ये रास्ते की ज़्यादा प्रॉब्लम आ जा रही। अप्पा तरफ भी जाके रहा, 2-3 बार निवेदन दिए, नगर पालिका को निवेदन दिए, 2-3 बार गाड़ियाँ भी कर कर गए, कोई आने को तैयार नहीं है, कोई करने को तैयार नहीं है।
कितने साल से दिक्कत आ रही है?
अरे कम से कम 10 साल के आगे से दिक्कत है ये। पर लौटती गाड़ी आ रही है एकदम, आप आ कहते हैं आज कर लेंगे, बाद में कर लेंगे।
और ये कौन से हद्दी में आता है ये?
ये टोणगांव शिवार है ना, पिपलगांव तो भड़गांव शिवार, नगर पालिका हद्दी में।
उनको दिया था क्या आपने?
फिर निवेदन दिए ना, वहाँ भी दिए ना।
क्या बोलते हो?
हाँ कर लेंगे, आगे करेंगे, थोड़े टाइम बाद में करेंगे। या फिर बाबा की इसको भी बुलाए उनको, वहाँ भी आए नहीं अप्पा साहब। अप्पा साहब ने सब शहर का करे, सब रोडों का करे, हमारे शहर का क्यों नहीं कर रहे? कुछ।